मुख्यमंत्र्यांनी जो विषय काढलेला आहे, आमच्या सर्व आदिवासी बांधव सर्व एकत्र आहेत आणि काही पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारला की लकी भाऊनी पत्रकार परिषद घेतली, त्या बाबतीत आमच्या सर्व आदिवासी संघटना, जेवढे आदिवासी कार्यकर्ते हे त्यांच्या पाठीशी आहेत, समाजाच्या पाठीशी आहेत आणि कोणत्याही कारणास्तव धनगर आरक्षण हे आदिवासीमध्ये कोणत्याही प्रकारचं मिळू शकणार नाही. सर्व पाण्याचा विषय असेल किंवा रास्ता रोको असेल, रेल्वे असतील, हे सर्व आदिवासी बांधव उकरून टाकतील. कोणत्याही प्रकारचं हे शासनाचं जे धोरण आहे आदिवासींच्या बाबतीत ते खपवून घेतलं जाणार नाही. तसेच पेसा भरतीचा निर्णय जोपर्यंत सरकार देत नाही तोपर्यंत मोठ्या प्रमाणावरती इलेक्शन समजा लागलं तरीही ह्या पंचवीस आमदारांना कोणत्याही पद्धतीने आपले जे आदिवासी मतदार आहेत ते कोणत्याही उमेदवारांना ह्या सरकारमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवाराला मतदान करणार नाही. आणि सर्व आदिवासी बांधव हा एकत्रच आहे आणि एकत्रितपणाने या आरक्षणाच्या मुद्द्यावरती, पैसा भरतीच्या मुद्द्यावरती हे शासन फसवणूक करतं आणि ते लवकरात लवकर मतदानाच्या पहिले सुटलं नाही तर हा आदिवासी बांधव ही प्रत्येकाची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही ह्या पत्रकार परिषदेमार्फत सांगतो. तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान. बोगस हटाव, आदिवासी बचाव. या धनगरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शिंदे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
अं, माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रोमॉलजवळ, गाळा नंबर एकवीस आणि माझा नंबर आहे nine eight three four four two nine three eight five. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.